क्राय आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव शहरात शिक्षण बालहक्क आणि बालसंरक्षण कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय शिक्षण अभियान स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली मुलींच्या शिक्षणात असणारा आदिवासी समाजाचा कल पाहणी करून मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी या हेतूने स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली प्रसंगी धडगाव शहरात चौका चौकात चौका स्वाक्षरी स्टॉल लावण्यात आले होते विधायक भारती प्रकल्पाचे कार्यकर्ते नागरिकांशी संवाद साधून पालकांचे मत जाणून मुलींचे शिक्षण व्हावे असे मत असणाऱ्या पालकांची स्वाक्षरी घेण्यात आली या अभियानात हजारपेक्षा जास्त पालकांनी सहभागी घेऊन मुलींच्या शिक्षणात वाढवावी यासाठी हस्ताक्षर नोंदवहित स्वाक्षरी केल्या धडगाव तालुक्यात डोंगराळ दुर्गम भागातील गावात शाळाबाह्य आणि शाळेत दाखल होऊन प्रत्यक्ष शाळेत न जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी संख्या दिसून येते आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढत असल्याची आहे यामध्ये मुलींच्या संख्येत वाढ झाली आहे त्यामुळे समाजात शिक्षणाचे महत्व समजून देऊन प्रत्यक्ष शाळेत पाठविण्यासाठी जनजागृती करण्याची आवश्यकता आहे असे मनोगत कृष्णामाई सातवसे प्रकल्प समन्वयक विधायक भारती प्रकल्प धडगाव यांनी व्यक्त केले गोपाल पावरा धडगाव प्रतिनिधी